हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
मम्मी, ते आणलं काय?
झालं का सगळ्यांचं जेवण?
ते आणलं.
आम्हाला पण जेवण करायचं आहे. स्वयंपाक झालाय, पाणी वगैरे भरलं, घरातलं उरकलं सगळं. तुम्हाला आता शॉपिंग केलेली मी दाखवते सगळा बाजार खोलून.
मम्मी, वापरून द्या.
चला, तुम्हाला समोरचा कॅमेरा करून दाखवते.
वापरून द्या. वापरून दे.
हम्म. काय काय बाजार आणलाय. ही पापडी पहिलीच, हे रियांशला खजूर, चायपत्ती, भरपूर असा बाजार आणलेला आहे आपण दिवाळीची.
माय
तुमची झाली का शॉपिंग? हे खोबऱ्याचं तेल,
दोन, तीन,
डाळ, कॅमेरा धरायला आपलं कोणा याच्यामध्ये खसखस आणि मनुकं.
दोन, पाच, दोन. ये
पोहे आणलेत अर्धा किलो, घरात काही आहेत पोहे आपले. याच्यामध्ये रियांशला काजू बदाम आणलेत, निरमा कपडे भिजू घालायचा, मूग डाळ एक किलो, तूर डाळ अर्धा किलो,
पोहे पाठवता लमा मुदाळ गुवार गुदाळ मु लाल शाम्पू
हे आपले शॅम्पू डोक्याचे, फेरम लवली,
दिवबी
कांदा मसाला आणलाय अर्धा अर्धा किलोचं दोन पाकिट,
मसाला
साबण आणलाय मोती साबण, गुलाबजल आहे, गुलाबचा आहे, वास चांगला येतो रे, चांगला आहे.
साबण हा
मोती साबणचा आहे, मोती साबण नाही घेतला आपण, छान आहे का वास?
हा
रियांश तर खजूर बसला घेऊन, खजूर दाखव बाळा. हा, रियांशला बनाना शेक द्यायसाठी. कॅमेरा कोण धरायला नाही आपला.
कॅमेरा
साखर आणली तीन किलो, मैदा आणलाय एक किलो आपल्याला करंज्या कापण्या करायसाठी, बेसन आणलंय अर्धा किलो, खोबरं आणलंय अर्धा किलो,
गोबरू गोबरू मयत
पोहे आणलंय, रवा आणलाय बारीक आपल्याला करंज्या करायचा.
रावा रावा मला रावा
ती याच्यावर सा शेंगदाणे आणले, शेंगदाणे काही आहेत घरामध्ये.
चाकू
तुपाचा डब्बा आणलाय, हारपीट आणलंय बाथरूमसाठी, साबणीचा बॉक्स,
सांगण्याचे बॉस
संतूर, संतूर साबण, व्हाईट संतूर,
चुनचुन चुटून
संतूर संतूर साबण. असा काय बाजार आणलेला आहे
बाबू
बघा. हे आपला स्टँड, दोन पाकिट आणलेत कांदा मसाला अर्धा अर्धा किलोचं एक किलो, सोयाबीन आणले बारीक, साबणे आणलेत.
आपलं त्यांचे हे बघ घेतला का?
कशी काय वाटली आपली दिवाळीची शॉपिंग?
हे काय आहे मम्मी?
रियांश इकडे बघ, रियांश खजूरचं पाकिट दाखव, असं दोन हातात घ्या, असं असं धर, हा धर धर तसं वरी धर, बघ इकडं खजूर दाखव ना.
कुठून हे टाकू. टाकून.
वू, चला.